भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे पंचवीस एक वाईकर भटजी स्वामींची कीर्ती ऐकून अक्कोलकुटास आला आणि त्याने स्वामींचे दर्शन घेतले स्वामींची तेजस्वी मूर्ती पाहून त्याला परमसंतोष झाला त्याने मनाचे ठरवले की काही दिवस अक्कोलकोटात राहून स्वामींचा नित्य सहवास प्रत्यक्ष अनुभवायचा रोज सकाळ संध्याकाळ स्वामींचे दर्शन घ्यायचे एके दिवशी दुपारी तो वायकर भटजी स्वामींच्या दर्शन आला आणि स्वामींच्या चरणांशी बसला स्वामींनी त्याच्या मनातला भाव ओळखला आणि म्हटले तुला काही विचारायचं आहे का तुझ्या मनात जे काही आहे ते कुशल विचार वायकर भटजीला आश्चर्याचा धक्काच बसला स्वामींनी आपल्या मनातील खळबळ कशी काय ओळखली ही हे त्याचे त्यालाच कळेना वायकर भटजीने हात जोडले आणि तो स्वामींना सांगू लागला ला एक ब्राह्मण मजकडे अनुषणासाठी आला होता समाप्त झाल्यानंतर त्याने एकवीस ब्राह्मणांना भोजन घालायचे ठरविले आपण ते दत्तात्रयाचे परमभक्त आहोत असे सांगितले परंतु त्याच्याजवळ पुरेसे पैसे नव्हते तो म्हणाला माझी हुंडी एक दोन दिवसात वटेल मला थोडे पैसे द्या मी त्याला पैसे दिले त्याने ब्राह्मण भोजन घातले आणि त्याच रात्री तो गायब झाला माझे पैसे बुडाले स्वामी त्याने श्री म्हणजे आपलेच नाव घेतले ना मग मला पैसे परत मिळायला नकोत का स्वामींनी त्या वायकर भजीकडे पाहिले आणि सांगितले तो पळून गेल ना ब्राह्मण गर्दीत दर्शनाला उभा आहे वायकर भज्जी त्या ब्राह्मणाकडे गेले आणि त्याचा हात त्याने धरला त्याला अद्वा तद्वा बोलू लागला हे सारे स्वामींच्या समोर चालले होते ब्राह्मणाने आपली चूक स्वामींसमोर कबूल केली भटजीचे पैसे परत केले वायकर भटजीला आनंद झाला तो महाराजांना म्हणाला स्वामी आपल्या कृपेने माझे पैसे परत मिळाले मी आता काय करायचे याची आज्ञा व्हावी स्वामींच्या लक्षात आले की हा काही शुद्ध भक्तीने आपल्या पाशी आला नाही केवळ त्याने श्री दत्तात्रेयांचे नाव घेतले म्हणून स्वामींनी तो चमत्कार केला होता जणू ऋणातून मुक्तता केली ते म्हणाले आल्या वाटेने निघून जा श्री स्वामी समर्थांचा असाच आशीर्वाद सर्वांच्या पाठीशी राहू श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ